ताज्या घडामोडी पाहण्यासाठी वृत्तदर्शन_news चॅनलला सबस्क्राईब व लाईक करा.
त्या व्हिडिओमध्ये एक चिमुकला भर पावसात रेनकोट विकताना दिसत होता. एवढ्या लहान वयात कष्ट करणाऱ्या या चिमुकल्याची धडपड पाहून अनेकांनी त्याचं कौतुक सुद्धा केले होते. पण तुम्हाला माहित आहे का, या व्हिडिओमुळे एका मुलाला 1.5 वर्षापूर्वी हरवलेली त्याची आई पंढरीच्या वारीत सापडली. सध्या हा व्हिडिओ चांगलाच व्हायरल होत आहे. सोशल मीडियावर दर दिवशी हजारो व्हिडिओ व्हायरल होतात, पण काही व्हिडिओ असे असतात ज्यांच्यामुळे आयुष्य बदलतं. एका व्हायरल व्हिडिओमुळे एका मुलाला 1.5 वर्षापूर्वी हरवलेली आई भेटली. काही दिवसांपूर्वी एक व्हिडिओ व्हायरल झाला होता. त्या व्हायरल व्हिडिओमध्ये एक चिमुकला भर पावसात रेनकोट विकत होता. तो रेनकोट विकण्यासाठी धडपडत होता. तो ग्राहकांना जोरजोराने हाका मारत रेनकोट घेण्यासाठी विनवणी करत होता. पुढे तो काही लोकांना रेनकोट विकताना सुद्धा दिसतो. जेव्हा त्याच्याकडे सुट्टे पैसे नसते तेव्हा तो पैसे सुट्टे करण्यासाठी दुसऱ्या एका महिला विक्रेत्याकडे जातो आणि पैसे सुट्टे घेऊन येतो आणि ग्राहकांना देतो. हा चिमुकला ज्या महिला विक्रेत्याकडे जातो ती महिला 1.5 वर्षापूर्वी हरवली होती. जेव्हा हा व्हिडिओ व्हायरल झाला तेव्हा त्या मुलाला त्याची आई त्या व्हिडिओमध्ये दिसली आणि अशा प्रकारे हरवलेल्या आईचा शोध लागला. हा व्हिडिओ शिवाजी धुते नावाच्या व्यक्तीनं, फोटोग्राफरने काढला होता. त्याच्या सोशल मीडिया अकाउंटवरून हा व्हिडिओ पोस्ट केला होता.